नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज हे बघा, इकडे ये, इकडे बोलूया. हां हां हां. तर आज फायनली टायगरला कुठेतरी फिरायला घेऊन जायचा प्लॅन झालेला आहे. तर कुठं जायचं आहे तर चला पुढं बघूया आपण कुठे चाललो आहे आम्ही ते. तर टायगर उत्साही आहे नेहमीप्रमाणे. त्याला वाटतं की मम्मा मम्मा आज पण चालले कुठेतरी पण मला नेणार नाही असं चाललेलं आहे त्याची. तर तो भांडणं करतोय माझ्यासोबत. ते बघा टायगर बाळा, ये बाळा ये, जायचं जायचं, हो हो हो, नेणार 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 बाबुलीला, नेणार, हा नेणार नेणार, जायचं आपल्याला. हो गो हो नेणार, हो हो माझ्या बाळाला, हो माझ्या सोन्याला नेणार नेणार नेणार. गपुडी ग माझी सोन्या, यो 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 यो, हा नेणार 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 नेणार. थांब 2 मिनिटं थांब ना, चप्पल घालेपर्यंत. मग खाली बस, खाली बसून दाखव. एवढा एवढा ओरडायचा नाही आणि एवढा गोंधळ घालायचा नाही. हा हा माहिती नाही, लय उत्साही झालाय पोरगा माझा. हा जायचं जायचं. काय झालं येड्या? टायगर गेला? हो गेला. कुठं कुठं आहे टायगर? कुठे गेला? रडतोय. टायगर गेला, गावाला गेला. आता आता तू मार खा, सगळ्यांचा मार खा आता. दोघांनी इथंच मार खावर बसलेत बघ कसे वाट बघत. गेला टायगर, खाली पोहोचला पण गाडीजवळ जाऊन उभा राहिलाय. ए पोरा, आ गाडी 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 खोलायची, गाडी खोल. उघडलेला आहे बाबुली दरवाजा. जा जा बाबा, बस आतमध्ये. थांब थांब, लॉक नको करू, नाही तर राहायचा आतमध्येच. जरा उशीर बस. हां बस, सीट खाली बस, खाली बस. हां नेणार फिरायला बोलली ना तुला मी, मग तुला बोललेल ना नेणार आहे फिरायला, मग बस. हां आता गप्प बसायचं. आता एवढी चांगली गाडी धुतली त्यांनी. हां व्यवस्थित बस.
टाक दिलं बोलतो.
हा ना, हे बघा हे बघा, या पोराने आम्हाला कसं केलंय. तुम्ही बोलत असताना की ताई याला गाडीमध्ये AC लावून ठेवा. आता AC लावले तरी बघा याचं रडकाम चालूच आहे बरं का. तो म्हणतो खिडकी खोला. खिडकी खोलली ना की काय होतंय, तो बघा इथून सगळ्या गाड्या असं बाजूने एकदम चिटकून जात आहेत आणि हा काढतो एवढी मोठी मान बाहेर आणि तो म्हणतो खिडकी खोला, असं झालंय. त्यामध्ये केस हेअर फॉलिंग होते, मग केस असे उडतायत सगळी बाहेर. इतका गरम आहे ना, आम्हाला एवढा गरम होतंय, त्यामुळे थोडीशी म्हणलं AC लावू एक 5-10 मिनटं, थोड्या वेळाने पूर्ण काच खोलू. पण ह्या पोराचा काही स्थिरपणाच नाही आहे बघा, नुसता
मॅप सांगा का?
सरळ चल, कुठं काय नको करू.
हेच करतोय. त्या बिचारा सुजलला बसून देईना झालंय. हा बघा, सुजलच्या मागं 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 घुसतोय नुसतं कोपऱ्यातून. हा एक तर याची साईज पूर्ण गाडी भर आहे एवढी, इथून असा लांब आहे माझा पोरगा बरं का. उंचीला थोडा कमी आहे पण लांबीला आणि रुंदीला एक नंबर आहे, हा, भरपूर प्रमाणात आहे. हा <laughs> असा कोणाचा पोरगा आहे का सांगा. माझा पोरगा असा आहे, त्याचं वर्णन सांगते तुम्हाला. <laughs> ते गाढवाच्या लग्नामध्ये नाही का होतात, माझा मुलगा उंचीला थोडा कमी आहे पण रुंदीला मात्र खूप मोठा आहे, तसा झालाय. ए आता आलेलो आहे आम्ही, कुठं आलो? साकी नाका गेला ना, मरोळ नाक्याला आलोय आता. तर ब्रिज खाली आलोय ना, त्यामुळे अंधार आहे सारा. आम्ही जाणार आहोत आता बीचला. तर कोणता बीच आता डिसाईड झालेलं नाही अजून, तरी चाललोय आम्ही. जिथे जवळ आम्हाला जो बीच मिळेल तिथे जाऊ, कारण टायगरला जास्त उशीर गाडीतून न्यायला परवडत नाही. एक तास झाला की त्याच्या उलट्या चालू होतात, त्या उलट्यांवरती काही उपाय नाही. आता टायगर बघा कसा बसलाय, बसवलंय त्याला जाम एकदम, म्हणजे दाबून दाबून बसवलंय. हा बघा बसलाय बिचारा गपचूप. आता गाडी जर अशी हल्ली नाही ना की तो बरोबर बसतो, पण गाडी अशी हल्ली ना मग त्याला एकदम भीती वाटते की मी खाली पडतोय का काय. त्याच्यामध्ये सीटची मधली जो गॅप असतो ना त्यामध्ये त्याला पडायची भीती वाटते. तर आता पाऊस चालू झाला इथं बघा, आणि आम्ही चाललो आता बीचलाच. तर आमचं डिसाईड झालं, आम्हाला जायचं होतं अक्सा बीचला, पण अक्सा बीच इथून 1.5 तासाची रनिंग आहे, एक सव्वा तास तरी, सव्वा तास पण 1.5 तास धरून चालायचं. मग म्हटलं जायला 1.5 तास, यायला 1.5 तास, त्यात टायगर एवढा वेळ काढणार नाही गाडीमध्ये बसून, म्हणून काय केलं आम्ही प्लॅनिंग चेंज केला आणि आम्ही पुन्हा चाललो आहे आपल्या नेहमीच्या प्रमाणे आपला जुहू बीच येथेच. तर जुहू बीचला जातो, बघूया तिथे जर काय आपल्याला बोटिंग वगैरे किंवा दुसऱ्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत का करायला मिळतील का, तर ते बघूया. नाहीतर आपलं गप्प समुद्रातून भिजून यायचं, टायगरला फिरवून आणायचं, त्याला आवडतं तिथं. बॉल नाही आणला अरे, त्याला बॉल नाही आणला रे आपण खेळायला, हे ना. फायनली आम्ही जुहू बीचला आलेलो आहोत आणि टायगर बघा. ए नोशी चाल इकडे, हो चाल, हळू चाल, हळू चाल टायगर. ए ए नाही, काय नाही करणार, चावणार नाही, नका घाबरू नको, म्हणून सोडलाय तो, चावत नाही कोणाला, तो फक्त तो वास घेत फिरत फिरत राहील. बाबली थांब इकडे, लोक घाबरतील तुला बघून, इकडे या, सगळे येत आहेत, थांब इथंच, इकडेच थांब. हे बघ इथपर्यंत आलेलं पाणी आशू, हे बघ आता खाली गेलं. भाग ग, भाग ग, भाग ग, जा जा जा, पाण्यात नाही येणार तो, लय शहाणा आहे तसा.
मी येऊ, मी येऊ. तर मम्माला सोडून कुठं जाणार नाही बाबली माझी. मम्माच बॉय आहे तो. काय पाणी आलं, पाणी आलं, भागो भागो. <laughs> पाणी पियायला बघतोय, पाणी पियायला बघतोय. <laughs> नको, ते पाणी खारट आहे, खारट आहे. काय झालं, काय झालं? जातो समुद्रात, समुद्रात जायचं. चल ये, चला, भागो, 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 भागो. Oh gosh. जाऊ मी, जाऊ. मी जाते tiger, bye bye.
तिकडे कुत्रे येतात, त्यांना तिकडच्या तिकडेच पळव.
नको जाऊ, नको जाऊ. बरं बरं, चला. ए, जाते समीर, जाते समीर, समीर बचाव. जाते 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 जाते.
हे अरे, त्याला त्याचे नको भुकव.
आज येईल त्याला.
त्याची खात जाईल सगळ्या अंगात.
नाही जाणार पाणीचे पाणी.
टायगर या.
हा, त्याला लवकर पळव त्याला तिकडच्या तिकडं.
मी चालली, मी चालली टायगर, बाय. अगं, माझा पोरगा सोडून नाही जात, बरोबर आहे ना?
ए समीर, माझी बॅग पकडला हाताने.
काय एवढा हुशार पोरगा आहे माझा की मी जेवढी आत जाते ना तेवढा माझ्या मागं मागं येतोय. म्हणजे किती त्याचा जीव आहे. आणि मला बोलतोय की तू जाऊ नको आतमध्ये, बाहेर ये. टायगर जाऊ मी? नाही, ते भुकणार, काय नाही करत. जास्त आत नको येऊ समीर, जास्त आत नको येऊ. जायचं? चला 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 चला. हा मम्मा, मम्मा येणार, मम्मा येणार बाळा. चला, आतमध्ये जायचं नाही जास्त. बाबुडी, पाणी येतं ना, पाणी येतं.
ए समीर, नको बस. समीर, चाल या.
काय ना, आम्ही चाललो आता पोहायला.
नको नको.
पण लाट आली.
लाट आली, लाट आली, लाट आली, भागो भागो. मज्जा येते ना बाबुली? मज्जा येते ना तुला? टायगर म्हणत असेल, हे पाणी असं कसं काय येतंय? टागुली, भिजायची?
लाट आली लय मोठी.
पकडायला बघतोय पण काय पकडू, पाणी खारट लागतंय सगळं. जायचं आतमध्ये टागुडी? आज जायची का? जायची? ए, या समुद्रात या. चल आतमध्ये टायगर, ये या आतमध्ये जाऊ, चला. जायचं पाण्यात? पाण्यात जायचं? कुठे जायचं? तिकडे चल तिकडे. त्याला पण फोटो काढायचे. ए, भिजणार अशी पण भिजणार जाईस तू आता. भिजणार भिजणार.
टायगर, आपण इथे उभं राहू. टायगर, इकडे ये.
हा, जावा समुद्रात, चला चला.
ए ए, तो बघ चालला त्याच्याकडे तुझ्या.
ए, नाही जाणार, नाही नाही जाणार तागुडी. त्याला काही नाही. नो नो, ए नो, लय दादागिरी करू नको तिकडं, कळलं ना? सगळे आले ना तर थोपटून काढतील तुला. हा, लय दादागिरी करू नका, आम्ही आहे म्हणून. ए, तो बघ हेलिकॉप्टर चाललाय बा, हेलिकॉप्टर, तो बघ हेलिकॉप्टर, तो टायगर, तो बघ, तो बघ वरतून. इकडे बघ. गुड बॉय तागुडी. तागुली आतमध्ये जाते अजून. आत नको जाऊ जास्त. ए, आत नको जाऊ जास्त. चल चल बाहेर चला. टायगर, चल चल का. लय मज्जा येते का रे तुला पाण्यामध्ये? लय मज्जा येते बीच फिरायला. हा, जास्त आत जातो पाण्यात, जाशील ना आतमध्ये. लय मजा येते याला, बघ ना. हा, <laughs> पाणी पियायचंय म्हणतोय, सारा समुंदर मेरे पास है, पण पाणी पिऊ शकत नाही. <laughs> मस्त फिरतोय बघा टायगरला. असं समुद्र लागतं एकदम आहे ना, मस्तपैकी लागते अशी मज्जा आहे ना बाबलीला. माझ्या बाबलीला असं पाहिजे. सारखा जातोय तिकडे आतमध्ये पाण्यामध्ये. हा, पाण्यामध्ये जातोय सारखा खेळायला, सारखं पाणी पाहिजे खेळायला. जायचं आतमध्ये तागुडी? जायचे आतमध्ये? चला चला आतमध्ये चला.
जास्त आतमध्ये जायचं नाही. चाललंय. आली लाट. त्याला पण बरोबर कळतंय बघ ना, जास्त आत जात नाही.
टायगर.
टायगरला बॉल भेटलाय. टायगर, अरे पण तो खारट लागतोय त्याला, बॉल खारट लागतोय. ए बॉल बॉल खेळायचं टायगर, बॉल तुझ्या बॉल खेळ. जा टाक त्याला बॉल. हा टाक टाक. हा कसा पळतोय माझा बाबले. आण लवकर, आण लवकर. ए भाग भाग भाग. दे दादाला, दे सुजलला, दे सुजलला. दादाकडे इकडे टाकलाय तरी, इकडे टाकला. उचल बोलतो, उचल. अरे टायगरला एक नंबर मज्जा येते बरं का. टायगरला असं समुद्र पाहिजे आणि असं खेळायला पाहिजे. बॉल कुठे गेला? अबा बॉल काय करताय? बॉल बॉल खेळायचा. काही समुद्र भारी दिसतोय ना. असा समुद्र टायगरला पाहिजे असतोय ना, एकदम मोकळा खेळायसाठी, एकच नंबर.
<laughs> जा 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 जा, अजून जा, अजून जा, अजून जा, अर्धा जाईपर्यंत जायचं. शेर का बच्चा है, किसी से डरता नहीं, भागो. चला बस झाली, बस झाली, चला. थांब, ही लाट आल्यावर पळायचं आपण. भागो, या या. समुद्र इतका खवळलाय ना, एक नंबर. आणि पाऊस यायला लागला आता थोडा थोडा. विमानं पण जात आहेत सारखी, हेलिकॉप्टर येत आहेत, बोटिंग वगैरे सगळी बंद आहे पावसामुळे. चला आता आम्ही पुढे जातो, तिकडे काहीतरी खायला बघतो. टायगरला पण पाणी पाजायचंय. मस्त टायगर खेळलाय चांगला. जायचं तागुली?
वल्ला झालाय मागं, तुमची वाट लागणार आता.
आता त्याला आम्ही पुढच्या सीटवर बसवणार. जायचं घरी? जायचंय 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 घरी जायचंय. बरं बरं. टायगर ये इकडे, हे बघ आपले फॅन भेटले, ये लवकर ये, हे बघ इकडे ये, त्यांना भेट.
तुला गाडीत जाय.
सगळे व्हिडिओ बघतो मी.
हा कुठं राहिलंय?
ह्याचे सगळे व्हिडिओ इथं रेक्लेमेशन मध्ये नित्यानंद नगर.
हा अच्छा, 5.
ह्याचे व्हिडिओ बघा आता तुम्हाला हे पण केले. याला लांबून बघितलं ओळखलं हा.
हा तेच मी बघते, आपली रिएक्शन चालले, माग माग बघतायत. ए चला गाडीत जायचंय ना, गाडीत जायचंय, जायचंय गाडीत. चालेल चला भेटू मग. हा हा
कसं पाठवलं?
तर काय जाऊ दे त्याला, कसं जातोय तो, बसू दे सगळे घाण. चला तिकडे टायगर, हा कोपरा धरून बस, बसेल तो बरोबर. आम्ही आता इथे बघा पावभाजीची ऑर्डर केले सगळ्यांना. आहे वरती बटर पण मारलेलं आहे मस्तपैकी, विथ बटर मारते. मस्त. सर्वांनी पावभाजी खायला या. टायगरला पण देणार आहे बरं का, तो पावभाजी खात नाही, टायगरला आईस्क्रीम मागवलं. टायगरला आणलंय हे बघा, व्हॅनिला मागवला आहे ना. मस्त मस्त खावा बाबुली, मस्त मस्त खावा का. मँगो मलाई गोला. टायगर बघतोय माझ्याकडे. टायगर खायचंय तुला? गोळा आहे बाळा, गोळा आहे. तू नाही खाणार बाबुली, तू नाही खाणार. तर मी माझ्यासाठी आणि सुजलसाठी मँगो मलाई गोला मागवला. त्यासाठी मिल्कशेक मागवलंय किटकॅटचं, आणि ही व्हॅनिला मागवणार आहे. ती बोलली माझं जाम झाले. तर तिने बघा इथं पुलाव मागवला, तिला पुलाव संपना झाला, तर मी तिला थोडीशी मदत करते खायसाठी. मदत करायची असते अशी एकमेकांना, नाही ना खाण्यासाठी. हां हा बाई, हिचा पण आलाय. वाव मस्त. टायगरला जो मागवलेला तोच हिनी पण मागवलाय मस्तपैकी. टायगरचं संपलेला आहे. हा बस खाली आता, गप्पा बस खाली आता, इथंच बस. घरी गेल्यावर आंघोळ करूया आपण.
मस्त आहे. मस्त आहे ना?
मस्त आहे ना?
सुर्र करून टायगर तर चाललंय बघा. तुला खायचं आहे गोळा? खायचंय, थांब देते तुला. मस्त आहे. मलाही गोला घेतलेला आहे, भारी आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला. टायगर पुढे गेलाय निघून तो बघा, गाडी जवळच आहे तिकडच्या. गाडी बघतोय तो, गाडी शोधतोय कुठे गेला कुठे गेली गाडी. थांब थांब, आले आले आले. बसायचे तुला, तुला गाडीत बसायचे आहे. बोल बोल जा. हां चला. टायगर मस्तपैकी आईस्क्रीम भरपूर खाल्ले टायगरनी सगळ्यांचे. आणि हे बघा किती भरलाय हा. आता आम्हाला कसं बसायचं काय कळना. तरी ठीक आहे, चला बसूया. बाबुडी थांब, हे पुसू दे मला सगळं. चला चला, पाणी पिया पाणी पिया पाणी पिया. फायनली घरी आलोय आम्ही. टायगरला लागली होती तहान, जेवण पण जेवण नेलेलं त्याला मी दुपारी. हा पी पाणी पी. बाबल्याला लय तहान लागली. बाबल्या एकदम हे झाला. आम्हाला येताना एवढी ट्रॅफिक लागलेली ना बापरे. आम्ही एकतर ना वेगळ्याच रस्त्याने आलो. सांताक्रूजचा ब्रिज चढलो. आम्हाला रस्ता काही कळाला नाही मॅपवरून. आम्ही हे झालं जरा भुलभुलया झाला आमचं, त्यामुळे लेट झाला. सो ठीक आहे मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बरेच जणांची, खूप जणांची इच्छा होती की टायगरला फिरायला न्या, फिरायला न्या, फिरायला न्या. आणि खरंच 2-3 महिन्यामध्ये आम्हाला कुठेच फिरायला मिळालं नाही आणि टायगरला नेता नाही आलं. तर आज फिरवलं टायगरला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.